पण मला एक प्रश्न पडला की म्हणजे संजय गांधी उद्यानामध्ये जिथे आदिवासी माणसं आणि बिबट्यासोबत राहताना लोकांनी बघितले होते, मग एक आदिवास असा आहे की जिथे माणसं आणि बिबट्यासोबत राहिले आणि आज आपला समाज असा आहे की जिथे बिबट्याचं नाव काढलं तरी लोक घराचे दरवाजे बंद करतायत.
बरोबर. हे अतिशय एक उत्कृष्ट उदाहरण आहे संजय गांधीचं. तुम्हाला सांगतो, दोन हजार सालामध्ये जेव्हा जुन्नरमध्ये बिबट्याचे हल्ले वाढले त्यावेळेला तिकडचे बिबटे कॅप्चर करून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आले होते.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, ही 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 माहिती आहे तशी उपलब्ध.
हम्म.
त्यावेळेला असं दिसून आलं की ज्या वेळेला हे बिबटे रिलोकेट झाले संजय गांधीमध्ये, त्यानंतर बिबट्यांचे हल्ले वाढले संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आणि त्यावेळेला काही लोक दगावली पण संजय गांधी नॅशनल पार्कला.
हम्म. पण त्याच्यापूर्वी एकत्र राहायचे.
आणि दोन हजार सहामध्ये जेव्हा ठराव पास झाला की यापुढे जुन्नरचे बिबटे संजय गांधीमध्ये आणि कुठेही सोडायचे नाहीत, त्यानंतर तो जो सोडलेला बिबट्या होता त्यांनी त्या प्राकृतिक आधिवासात, म्हणजे हेच सांगतोय तुम्हाला उदाहरण की शेतातला बिबट्या तुम्ही जंगलात सोडला तर तो लगेच ॲडजस्ट होत नाही.
हम्म.